अपनों के खातिर करना कुछ आज हमें, अजर अमर कर देना है स्वराज हमें. तू माटी का लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं. तू समय बदल के रख देगा, इतिहास लिखेगा भूल नहीं. तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है. ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है. आज 11 मार्च हा दिवस महाराष्ट्रात संभाजी महाराजांचा बलिदान दिन म्हणून विशेष महत्त्वाचा आहे. 11 मार्च 1689 रोजी मुघल साम्राज्याने छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांना पकडून अमानुषपणे छळ केला आणि शेवटी त्यांचे बलिदान घेतले. संभाजी महाराज हे एक वीर योद्धा आणि राजकारणी होते. त्यांचे जीवन संघर्ष आणि आदर्शपूर्ण नेतृत्वाने भरलेले होते. त्यांनी आपल्या वडिलांच्या धर्तीवर स्वराज्य स्थापनेचा हेतू साधला. मुघल साम्राज्याच्या विरोधात त्यांचा संघर्ष अनोखा होता. पण 1689मध्ये मुघलांच्या शहाणपणामुळे ते पकडले गेले आणि अत्यंत क्रूरपणे त्यांचा वध करण्यात आला. संभाजी महाराजांचे बलिदान केवळ एक युद्ध प्रमुखाचे नाही, तर त्यांचे देशप्रेम, स्वराज्यप्रेम आणि त्यागाचे प्रतीक आहे. त्यांचा बलिदान दिन एक प्रेरणादायी दिन आहे, ज्याद्वारे आपण त्यांचे शौर्य आणि आदर्श पुन्हा आठवतो. आजच्या दिवशी महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यात येते. त्यांच्या बलिदानाची आठवण ठेवून शौर्य आणि त्यागाचे प्रतीक म्हणून त्यांचे स्मरण केले जाते.
जय भवानी, नमो पार्वती पते, हर हर महादेव.